मंडळी नमस्कार. मंडळी, Nasik loksabha निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे rajabhau waje तर महायुतीकडून विद्यमान खासदार hemant godse यांना तिकीट देण्यात शिंदे सेनेनं यश मिळवलंय. खरं म्हणजे नाशिकसाठी सुरुवातीला महायुतीकडून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून छगन भुजबळ यांना महायुतीनं उमेदवारी जाहीर केली होती असं खुद्द भुजबळ यांनी सांगितलं होतं. दरम्यान भाजपकडून शांतिगिरी महाराज यांच्या नावाची देखील चर्चा झाली होती. तर शिंदे सेना hemant godse यांनाच पुन्हा एकदा उतरवणार असल्याचं डॉक्टर shrikant shinde यांनी जाहीर केलं होतं. त्यामुळे तिन्ही पक्षात मोठी रस्सीखेच झाली आणि शेवटी उमेदवारीची माळ ही hemant godse यांच्या गळ्यात पडली आणि तिथूनच गोडसे यांच्या खऱ्या संघर्षाला सुरुवात झाली. उमेदवारीला उशीर होत असल्यानं छगन भुजबळ यांनी माघार घेतल्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळे ते नाराजही होते. महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार सुरू होऊन एक महिन्याचा कालावधी होऊन गेला असं ते त्यावेळी म्हणाले होते. भुजबळ स्पर्धेतून कटल्यानंतर शांतिगिरी महाराज आणि hemant godse हे दोघं स्पर्धक होते. मात्र गोडसेंना तिकीट जाहीर झाल्यानंतरही शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष निवडणूक लढवण्यासाठी आपला अर्ज कायम ठेवला आणि hemant godse यांच्या अडचणीत खऱ्या अर्थाने वाढ व्हायला सुरुवात झाली. खरं म्हणजे महायुतीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या दोन्ही पक्षांची गोडसे यांच्या नावाविषयीची नाराजी होती. भाजप स्वतःच इथून गेल्या दोन वर्षापासून लोकसभेची तयारी करत होता. मात्र महायुतीमुळे त्यांच्या पक्षाला ही जागा मिळाली नाही. भुजबळ यांना माघार घ्यावी लागली आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये ही नाराजी आहे. त्यामुळे नाशिक लोकसभेत एकूणच सर्व नाराज आता एकत्र येताना दिसत आहेत आणि त्यामुळे या नाराजांच्या नाराजीचा फटका गोडसे यांना बसणार असून ही नाराजी शांतिगिरी महाराज यांच्या पथ्यावर पडणार असल्याचं चित्र आता दिसतंय. खरं म्हणजे शांतिगिरी महाराजांना निवडणुकीतून माघार घेण्यासाठी महायुतीकडून सांगण्यात आलं होतं, मात्र तरीही त्यांनी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवला. जय बाबाजी या भक्त मंडळांची इच्छा आहे की आपण लोकसभा निवडणूक लढवावी असं शांतिगिरी महाराज म्हणालेत आणि त्यातूनच त्यांनी मंत्री छगन भुजबळ, भाजपचे दिनकर पाटील यांची भेट घेतली. भाजपचे दिनकर पाटील हे देखील नाराज असून ते महायुतीचा धर्म पाळतात की शांतिगिरी बाबाच्या मागे उभं राहतात हे लवकरच कळेल. मात्र शांतिगिरी महाराज यांच्या उमेदवारीमुळे महायुतीच्या अडचणी मोठ्या प्रमाणात वाढल्या असल्याचं आता बोललं जात आहे. खरं म्हणजे शांतिगिरी महाराजांच्या एकूणच ताकदीचा जर आपण विचार केला तर त्यांचा भक्त परिवार हा छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, शिर्डी आणि जळगाव या लोकसभा क्षेत्रात पूर्णपणे पसरलेला आहे आणि त्यातूनच जवळपास सोळा विधानसभांच्या मतदारसंघांमध्ये त्यांचा भक्त परिवार आहे. त्यामुळे आता जय बाबाजी भक्त परिवाराची ताकद मोठी असल्याचं बोललं जात आहे. शांतिगिरी महाराजांनी यापूर्वी छत्रपती संभाजीनगरची लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि त्यावेळी त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं घेण्यात यश आलं होतं. आध्यात्मिक गुरु असणारे शांतिगिरी महाराज यांनी खरं तर पंतप्रधान narendra modi यांची भेट घेत लोकसभेचा आपला इरादा स्पष्ट केला होता. त्यानंतर भाजपच्या काही ज्येष्ठ नेत्यांच्याही त्यांनी भेटीगाठी घेतल्या होत्या आणि नाशिक लोकसभेच्या निमित्तानं मुख्यमंत्री eknath shinde यांची देखील त्यांनी भेट घेतली होती. त्यामुळे त्यांना महायुतीकडून उमेदवारी दिली जाईल असंही बोललं जात होतं. मात्र त्यांना कोणीच उमेदवारी दिली नाही. शेवटी त्यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला.
दोन हजार नऊ साली त्यांनी लढवलेली छत्रपती संभाजीनगरची लोकसभा, दोन हजार एकोणीस साली नगरच्या अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना दिलेला पाठिंबा आणि या निवडणुकीचे परिणाम हे शांतिगिरी महाराजांची ताकद दाखवण्यास पुरेसे आहेत. खरं म्हणजे Nasik loksabha निवडणुकीत ते पूर्ण तयारीनिशी उतरल्याची चर्चा आहे. कुंभमेळ्यामुळे नाशिक शहरात बाबाजी भक्त परिवारातर्फे मोठे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि हे सगळे शांतिगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होत असल्यामुळे नाशिकमध्ये शांतिगिरी महाराज यांची मोठी चर्चा आहे. त्यासोबतच नाशिक ग्रामीणमधल्या शेतकऱ्यांसाठी यज्ञयाग या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांची मूठ बांधलेली आहे. त्यासोबतच मध्यंतरी मोदी हे नाशिक जिल्ह्यातल्या काळाराम मंदिराच्या दर्शनासाठी आले होते, तेव्हा शांतिगिरी महाराज यांना मोदींनीच लोकसभा निवडणुकीची तयारी करा असं म्हटल्याचं वृत्त आहे. खरं म्हणजे नाशिक लोकसभेसाठी शांतिगिरी महाराजांच्या बाबाजी भक्त परिवाराकडून मोठ्या प्रमाणात तयारी केली गेली आहे असं म्हटलं जात आहे. लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा या घोषणेवरच शांतिगिरी महाराजांचा भर आहे आणि नाशिक शहर आणि मतदारसंघात अनेक बैठका या भक्त परिवाराच्या माध्यमातून झाल्याचं म्हटलं जात आहे. आणि जेव्हा बाबाजी भक्त परिवार ठरवतो तेव्हा एक गठ्ठा त्यांची सगळी मतं ही आजवर त्यांनी सांगितलेल्या उमेदवाराकडेच गेलेली आहेत. त्यामुळे यंदा स्वतः शांतिगिरी महाराज रिंगणात असल्यामुळे सगळा भक्त परिवार मोठं मताधिक्य बाबांना देईल असंही बोललं जात आहे. त्यासोबतच शांतिगिरी महाराज हे स्वतः मराठा जातीचं असल्याने आणि मराठा आरक्षणावरून महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा रणसंग्राम देखील सुरू आहे. त्यामुळे मराठा जातीची मतं घेण्यात शांतिगिरी महाराज यशस्वी होतील असं देखील बोललं जात आहे. त्यासोबतच शांतिगिरी महाराज यांचा असणारा भक्त परिवार हा नाशिकच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात देखील आहे. त्यामुळे ते म्हणतील त्याच उमेदवाराला इथं देखील मतदान मिळू शकतं. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचा मठ असल्या कारणानं सर्वाधिक ताकद त्यांची छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात आहे. इथे देखील त्यांचा पाठिंबा कोणाला मिळतो हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच महायुतीमध्ये सुरुवातीला उमेदवारीवरून झालेला घोळ, भाजपचा hemant godse यांना असणारा तीव्र विरोध आणि आता शांतिगिरी महाराजांची उमेदवारी यामागे कुठेतरी भाजप आहे असं बोललं जात आहे. भाजपचे दिनकर पाटील आणि राष्ट्रवादीचे छगन भुजबळ हे दोन नेते उघडपणे नाही मात्र छुप्या पद्धतीने जर यांनी शांतिगिरी महाराज यांना मदत केली तर गोडसे यांचा पराभव देखील इथं होऊ शकतो असं बोललं जात आहे. आणि शांतिगिरी महाराजांनीही नाराजांच्या भेटीगाठी घेण्याचा निवडलेला मार्ग हा त्यांना या लोकसभा निवडणुकीत लाभदायक ठरू शकतो असं राजकीय तज्ज्ञ सांगत आहेत. दरम्यान शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे rajabhau waje यांच्यासाठी देखील या मतदारसंघात ठाकरे गट जोरदार प्रचार करत असून उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची सहानुभूती आणि पक्ष फुटल्यानंतरही नाशिकच्या पदाधिकाऱ्यांची मदत यामुळे वाजे हे निवडून येऊ शकतात. आणि जर शांतिगिरी महाराज यांनी मोठं मताधिक्य घेतलं तर त्याचा फटका हा hemant godse यांना बसू शकतो आणि या विभागलेल्या मतांमुळे वाजे हे सहजपणे जिंकून जातील असेही म्हटलं जात आहे. एकूणच hemant godse यांच्यासाठी हा अतिशय कसोटीचा काळ असून उमेदवारी मिळवण्यापासूनची त्यांची धडपड, त्यानंतर छगन भुजबळ आणि भाजप तसंच शांतिगिरी महाराजांची नाराजी ही सगळी rajabhau waje यांच्या पथ्यावर पडते की शांतिगिरी महाराजांचा बाबाजी भक्त परिवार बाबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहून शांतिगिरी महाराजांना खासदार करून दिल्लीला पाठवतो हे आपल्याला लवकरच कळेल. तुम्हाला काय वाटतं, शांतिगिरी महाराजांच्या उमेदवारीमुळे महायुतीचा उमेदवार इथून पराभूत होईल, शांतिगिरी महाराज इथून विजयी होतील की rajabhau waje जिंकतील?
हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.